दिलासा मिळेल, विश्वसनीय सूत्रांकडून ही माहिती मिळते. आणि आता या सगळ्यावर या निकालाचं विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत चिन्मय भोसले हे कायद्याचे अभ्यासक आहेत. कायद्यातनं त्यांनी डॉक्टरेट मिळवलेली आहे आणि या सगळ्या निकालातले छोटे छोटे कंगोरे आपण त्यांच्याकडनं स्पष्ट करून घेणार आहोत की नेमका या निकालाचा अर्थ काय. अर्थात निकाल अजून यायला उशीर आहे, मात्र आत्तापर्यंत जो युक्तिवाद नार्वेकरांच्या समोर झाला आहे, या युक्तिवादादरम्यान जे मुद्दे आले होते त्या मुद्द्याच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं निकाल अपेक्षित आहेत. भोसलेजी, तुमचं स्वागत आहे Saam TV मध्ये. आणि हा जो निकाल आहे बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असा निकाल आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर 1.5-2 वर्षांपासून या सगळ्या मुद्द्यावर खल होतोय की नेमकी शिवसेना कोणाची. आज तरी याचा निर्णय लागणं अपेक्षित आहे का? कारण तुम्ही या सगळ्याचे अपडेट्स बघितले असतील, वाचले असतील की कशा पद्धतीने या दोन्ही गटाचा युक्तिवाद झाला होता.
बरोबर. सो मुळात ह्याच्यात ह्या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये दोन भाग आहेत. एक म्हणजे चिन्ह कुणाचं, नाव कुणाचं, तो भाग इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया समोर आधी चालू होता, त्यानंतर त्याचा निर्णय दिला गेला. आजचा जो निर्णय येणार आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाने मे 2023 मध्ये जे त्यांचं जजमेंट पास केलं, ज्याच्यात त्यांनी सांगितलं की 10 शेड्यूल खाली ही जी डिस्क्वालिफिकेशन ऑफ MLA, हे ज्याला म्हणतात आमदार अपात्रता, त्याचा जो निर्णय आहे तो 10th schedule कॉन्स्टिट्यूशनच्या प्रमाणे हा स्पीकरनी घेणं अपेक्षित आहे आणि त्यांनी तो रिझनेबल टाइममध्ये असं त्या जजमेंटमध्ये वापरले घ्यावा आणि त्यासाठी म्हणून मुदत वाढत वाढत आज ती 10 जानेवारी 2024 पर्यंत दिली असल्याने आमदार अपात्रतेबद्दल आज भाष्य करणं अपेक्षित आहे.
आणि या सगळ्या युक्तिवादादरम्यान प्रामुख्यानं दोन मुद्दे चर्चेला आले होते. एक म्हणजे व्हीप कोणाचा ग्राह्य धरला जाणार आणि गटनेते पदाची निवड ही वैध आहे का. या दोन मुद्द्यांवर शिंदे गटाचा असा युक्तिवाद होता की व्हीप हा आमचाच योग्य मानला जाईल, कारण आम्ही पक्ष म्हणून फुटलेलो नाही, आम्हीच मूळ पक्ष आहोत.
बरोबर.
उलट जो गट आमच्या पक्षातनं बाहेर गेलेला आहे त्यांचा व्हीप कसा ग्राह्य मानायचा असा त्यांचा एक युक्तिवाद होता. तर दुसरीकडे ठाकरे गटाचा युक्तिवाद असा होता की सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेला हे प्रकरण संपूर्ण अध्यक्षांकडे सुपूर्द केलं त्यावेळेला त्यांनी प्रामुख्यानं व्हीप हा ग्राह्य मानला होता, सुनील प्रभू हाच व्हीप आहे असं सुप्रीम कोर्टानं निरीक्षण नोंदवलं होतं आणि अजय चौधरींची गटनेता म्हणून निवड ही सुद्धा वैध ठरवली होती. त्यामुळे या परिप्रेक्ष्यात राहूनच अध्यक्षांना निर्णय घ्यायचा आहे.
हो, निश्चितच अध्यक्षांना आत्ता जो निर्णय घ्यायचा आहे तो सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरनुसारच घ्यावा लागेल, त्याच्या चौकटीत राहूनच घ्यावा लागेल. त्याच्यात जसं तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने काही निदर्शनं दिली होती, ज्यातला प्रामुख्याने जर आपण एक भाग पाहिला तर त्यांनी सांगितलं होतं की व्हीप नेमण्याची जी पॉवर आहे, जी ताकद आहे, ती पूर्णतः पॉलिटिकल पार्टी ज्याची आहे त्याच्याकडेच राहील. त्यामुळे लेजिस्लेटिव्ह पार्टी ज्याला म्हणतात की असेंब्लीमध्ये ज्याची मेजॉरिटी जास्त आहे, जे हे शिंदे गटातले जे आमदार म्हणतायत की आमची मेजॉरिटी आहे असेंब्लीमध्ये म्हणून आमचा व्हीप, तर सुप्रीम कोर्टाने 11 मे 2023च्या त्यांच्या जजमेंटमध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की political party will decide whip कुणाचा आहे ते. त्यामुळे त्याचा त्या एका बाबीचा ध्यान ठेवूनच हा अध्यक्ष महोदयांना आज निर्णय द्यावा लागेल. दुसरा भाग झाला, तुम्ही जसं म्हणालात तसं की शिंदे गटाचं म्हणणं होतं किंवा UddhavThackeray गटांचं मत असं आहे की स्प्लिट झाल्यामुळे आम्ही आपापले निर्णय घेतले, परंतु सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये हे देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे की 10th schedule जे आहे घटनेचं, त्याच्यामधल्या अमेंडमेंट्स नुसार आणि वेगवेगळ्या निर्णयानुसार सुप्रीम कोर्टाच्या हे त्यांनी स्पष्ट केलंय त्या जजमेंटमध्ये की स्प्लिट म्हणजे आपल्या पॉलिटिकल पार्टीमध्ये स्प्लिट झाला किंवा विभक्त झाले ही काही एक डिफेन्स, कायदेशीर बाबी डिफेन्स ठरू शकत नाही आणि ते काही कारण ठरू शकत नाही व्हीप नेमण्याचं. त्यामुळे तो डिफेन्स म्हणून वापरता येणार नाही आणि स्प्लिट झालाय अथवा नाही झालाय, इरिस्पेक्टिव्ह ज्याची पॉलिटिकल पार्टी आहे त्यांनीच व्हीपचा निर्णय घ्यावा असं त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात म्हटलंय.
अगदी अगदी मी तुमच्या